समुद्राखाली बुडालेली श्रीकृष्णाची द्वारका शोधण्यासाठी पुरातत्व खात्याने पुन्हा एकदा शोध मोहीम सुरू केली आहे. mahabharatतल्या कथेनुसार श्रीकृष्णाच्या मृत्यूनंतर द्वारका अरबी समुद्राच्या पाण्यात बुडाली होती, पण द्वारका नगरीचे काही अवशेष अजूनही समुद्रात आहेत असं म्हटलं जातं. तेच शोधण्यासाठी अनेक वर्षांपासून शोध मोहीम सुरू आहे. दोन हजार सात मध्ये द्वारका शोधण्यासाठी शेवटचं उत्खनन झालं होतं, तेव्हा गुजरातमधील आधुनिक द्वारकेच्या किनाऱ्याजवळ या प्राचीन द्वारकेचे अवशेष सापडले होते असंही म्हटलं गेलं. त्याचीच पडताळणी करण्यासाठी आता पुन्हा एकदा भारतीय पुरातत्व खात्याच्या अंडरवॉटर आर्किओलॉजी विंगने गुजरातपासूनच हे संशोधन पुन्हा एकदा सुरू केलंय. पण महर्षी व्यासांनी रचलेल्या mahabharatतली ही द्वारका खरोखरच अस्तित्वात होती का, हा प्रश्न सुद्धा बऱ्याच जणांना पडतो. त्यामुळे द्वारका आणि तिची शोध मोहीम या संपूर्ण विषयावर आज आपण बोलणार आहोत. तर bhagvad geeta आणि mahabharatच्या काही संदर्भानुसार जेव्हा श्रीकृष्णाने त्याचे मामा कंसाचा वध केला तेव्हा मगधच्या राजाचा म्हणजेच राजा जरासंधचा राग अनावर झाला होता, कारण जरासंधच्या दोन्ही बहिणी अस्ती आणि प्रक्षी या कंसाच्या पत्नी होत्या. कंसाचा वध केल्याच्या रागातूनच जरासंधाने श्रीकृष्णाची नगरी मथुरेवर बऱ्याचदा आक्रमण केलं. मथुरेचं पतन झालं होतं. मथुरेतल्या आपल्या लोकांना जरासंधापासून वाचवण्यासाठीच मग कृष्णाने एक नवीन शहर वसवलं. त्यासाठी श्रीकृष्णाने समुद्रातून दर्यादेवाकडे बारा योजनांची जमीन मागितली होती असं म्हटलं जातं. आणि देवांचे शिल्पकार असलेले विश्वकर्मा यांनी मथुरेच्या नगरवासियांसाठी द्वारका नावाची नवीन नगरी तयार केली होती. कृष्णाच्या सोळा हजार बायका आणि मथुरावासी सगळे मग द्वारकेत येऊन राहू लागले. अशा प्रकारे द्वारका तयार झाली. पण जेव्हा श्रीकृष्ण वैकुंठवासी झाले तेव्हा समुद्राने कृष्णाचा महाल सोडून द्वारकेची सगळी बारा योजनांची जमीन परत आपल्यात सामावून घेतली, ज्याला आपण द्वारका बुडाली असं म्हणतो. तसंच अजून एका कथेनुसार गांधारीने दिलेल्या शापाने कृष्णाचा वंश संपला आणि द्वारका पाण्यात बुडाली असंही म्हटलं जातं. एकोणीसशे तीसच्या दशकामध्ये हिरानंद शास्त्री यांच्या नेतृत्वात पहिल्यांदा द्वारकेचं रहस्य शोधण्याची सुरुवात झाली. पण तेव्हा तंत्रज्ञान एवढं प्रगत नव्हतं, त्यामुळे समुद्रात जास्त खोलवर जाऊन संशोधन करणं शक्यही झालं नाही. मग पुन्हा एकदा ऐंशीच्या दशकात द्वारकेचा शोध घेण्यासाठी समुद्रात पुरातत्व खात्याने शोध मोहीम सुरू केली. त्यावेळी मग काही भांडी, आयताकृती दगड, दागिने, नाणी आणि काही मुद्रा सापडल्या होत्या. तसंच काही जहाजांचा सुद्धा शोध लागला होता. अभ्यासकांच्या मते ते जहाज साधारण इसवी सन पूर्व दोन हजार सालातलं असावं. इतकंच नाही तर दगडी बांधकामं, खांब, सिंचन, कालवे यांचे सुद्धा निशाण तिथे सापडले आहेत. ते कोणत्या कालखंडातले आहेत याचा अभ्यास सुरू आहे. आजपर्यंत द्वारका आणि द्वारका बेटाच्या आसपास झालेल्या संशोधनामधून बऱ्याच गोष्टी सापडल्या आहेत. त्यात आतापर्यंत एकूण पाचशेहून अधिक कलाकृती सापडल्याचं म्हटलं जातं. हे सर्व नमुने म्हणजेच हे पुरावे जवळपास दोन हजार वर्षाच्या संस्कृतीचं निदर्शन करतात. असे बरेच सकारात्मक परिणाम दिसले, त्यामुळे हे संशोधन पुढे कायम सुरू ठेवण्यात आलं. तेव्हा त्यांना काही हाताने कोरलेले दगड हाती लागले होते. दगडाचे एकशे वीस नांगर सुद्धा तिथे मिळाले होते. ते नांगर त्रिकोणी आकाराचे आणि इंडो अरब शैलीतले होते असं म्हटलं जातं. कारण द्वारकेचा समुद्र किनारा हा मुंबई ते कराची, कच्छ ते मुंबई, गुजरात ते अरबस्तान आणि आफ्रिका अशा पद्धतीने पसरलेला होता. त्यामुळे पश्चिम आशियाई देशाशी द्वारकेतून व्यापार होत होता असाही एक तर्क लावला जातो. तसे पुरावे देखील आढळले आहेत. हे पुरावे ताम्रपाषाण युगापासून ते आधुनिक कालखंडापर्यंत रिलेट होतात असं पुरातत्व तज्ज्ञ एस आर गौड आणि एस त्रिपाठी यांनी दोन हजार मध्ये प्रकाशित झालेल्या द्वारका शोध निबंधामध्ये नमूद केलंय. आता हे सगळे जे पुरावे सापडलेले आहेत ते mahabharat वर्णन केलेल्या गोष्टींसोबत मिळते जुळते असल्याचं पुरातत्व तज्ज्ञ एस आर राव यांनी सांगितलंय. दोन हजार सात पर्यंतच्या संशोधनामधून एवढं तरी लक्षात आलंय. त्यामुळे कृष्णाच्या द्वारकेशी हळूहळू समुद्रातलं हे संशोधन जुळून येत असल्याचं दिसतंय. आता पुन्हा एकदा नव्याने द्वारकेची शोधमोहीम सुरू झालेली आहे. पुरातत्व खात्याच्या अंडरवॉटर आर्किओलॉजी विंगने गुजरातच्या किनाऱ्याजवळ समुद्रात परत एकदा उतरण्याचा निर्णय घेतलाय. समुद्राखाली भारताच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचा अभ्यास आणि संरक्षण करण्याचा ASI च्या मिशनचा हा एक भाग आहे. ASI चे अतिरिक्त महासंचालक आलोक त्रिपाठी यांच्या नेतृत्वाखाली द्वारका किनाऱ्यालगत पाण्याखाली उत्खनन सुरू केलंय. या टीममध्ये अपराजिता शर्मा, पूनम बिंद आणि राजकुमारी बार्बिना या महिला पुरातत्व अभ्यासकांचाही समावेश आहे. सुरुवातीच्या संशोधनासाठी या चमूने गोमती नदीजवळचा भाग निवडलाय. याच नदीच्या तीरावर द्वारका वसलेली होती असा उल्लेख mahabharat सुद्धा आहे. फक्त तफावत आता सध्या अशी आढळून येतेय ती म्हणजे या सगळ्या संशोधनातून की आता सध्या जी द्वारका नगरी अस्तित्वात आहे तिच्याशी प्राचीन द्वारकेचे सापडलेले अवशेष जुळत नाहीयेत. पूर्वीची द्वारका ही रैवतक पर्वताजवळ वसलेली होती. अनेक डोंगर आजूबाजूला होते, पण आताच्या द्वारकेशेजारी एकही डोंगर नाही असं म्हटलं जातं. यावर आता अभ्यासकांचं असं मत आहे की द्वारका एकूण सहा वेळा पाण्यात बुडाली होती, पूर, सुनामी सारख्या संकटांमुळे. आता जी द्वारका अस्तित्वात आहे ती सातवी द्वारका आहे असंही म्हटलं जातंय. त्यामुळे हे संशोधन इतकं सोपं नाहीये. अनेक शास्त्रज्ञ, अभ्यासक यावर काम करतात. कार्बन डेटिंगच्या माध्यमातून सापडलेले हे अवशेष कधीचे आहेत, ते mahabharatच्या काळाशी जुळतायत का हे तपासून पाहिलं जात आहे. अजून हे संशोधन किती वर्ष चालेल हे सांगता येत नाही, पण भारतच नाही तर जगभरात द्वारका हा आता एक संशोधनाचा विषय झालाय हे मात्र नक्की. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.